धन्यवाद. लेखकांनी काहीतरी एक सीडिंग केलेलं असतं, त्याच्यानंतर त्याला माणसं मिळत जातात एक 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 करत आणि त्याच्यातनं काहीतरी उभं राहतं आणि आपण त्या संपूर्ण प्रोसेसचा एक भाग असतो ना, याच्यामध्ये खरंच खूप मोठा आनंद. एक काळाचा एक क्षण असा आला होता की हे सगळं बंद करून टाकावं या मतापर्यंत आम्ही आलो होतो, पण नागराज मंजुळेसारखा माणूस आमच्या बरोबर उभा राहिला आणि प्रोजेक्ट लोकांपर्यंत आलं. धन्यवाद मकरंद, विजय, विजय गावंडे, सगळेच मित्र परिवार ज्यांनी अत्यंत प्रेमाने चित्रपट बघा लोकांना म्हणून सांगितलं. जितू, तू म्हणजे फारच मनापासून प्रेम केलं लोकांनी. हो हो, बायको. धन्यवाद, धन्यवाद.
वा, क्या बात.